नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ई pik pahani कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलमध्ये प्लेस्टोअरमध्ये जाऊन pik pahani हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, e-pik pahani. त्याच्यानंतर ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, हंगाम खरीप संपूर्ण वर्ष शेतकरी स्तरावरील कालावधी 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत भरू शकतात तुम्ही मित्रांनो. त्यानंतर इतर शेतकरी लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं खातं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कोड टाकायचा आहे मित्रांनो, 4 अंकी कोड. कोड माहीत नसेल तर सांकेतांक विसरलात या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचा कोड तुम्हाला दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. ॲप अशा प्रकारे लॉग इन होईल. त्यानंतर मित्रांनो, इथे कायम पड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमची माहिती भरून द्यायची मित्रांनो. पड माहिती, पड असेल तर पडची माहिती भरून द्यायची आहे. नंतर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर गट निवडायचा आहे, गट क्रमांक. त्याच्यानंतर हंगाम निवडायचा आहे. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आहे. कोणतं पीक आहे, निर्बळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट पीक. तर तुम्ही येथे मी माझं एक पीक आहे, एक पीक निवडून घेतो. तुमचं बहुपीक असेल तर बहुपीक निवडून घ्या. त्यानंतर पिकाचा प्रकार, इथं पीक निवडा. त्यानंतर पिकाची झाडाची नावे, इथं तुम्ही पिकांची नावे नोंदवून घ्यायचे. तसे मका आहे, मका नोंदतो. त्यानंतर जलसिंचन, त्यानंतर क्षेत्र भरा. तर क्षेत्रभरामध्ये माझं पूर्ण क्षेत्र मी मका लावणार आहे, तर पूर्ण क्षेत्र या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधने या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं साधन निवडून घ्यायचं आहे. मी विहीर निवडतोय. त्यानंतर इथं लागवडीची तारीख तुम्ही निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पूर्ण कृपया तपशील पूर्ण भरा. माहिती तुमची इथं प्रवाही सिंचन सर हाय करायचं आहे. तुमचं ठिबक सिंचन असेल तर ठिबक. त्यानंतर सिंचन पद्धती सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लोकेशन ऑन करायचं आहे मोबाईलचं. ओके.
त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या क्षेत्राजवळ जायचं आहे आणि क्षेत्राजवळ गेल्यानंतर मित्रांनो मध्ये दिलेलं ऑप्शन आहे अज्ञात करा, या ऑप्शनवर क्लिक करत राहायचं आहे. मित्रांनो असं 1.42 मीटर 3.22 मीटर असं ऑप्शन आलं का तुम्ही पुढे जा या ऑप्शनवर, असं ग्रीन ऑप्शन आलं का पुढे जा ऑप्शनवर क्लिक करायचं. तुम्ही तुमच्या मोबाईल जवळपास तुमच्या क्षेत्राच्या जवळपास जायचं आहे. नंतर अज्ञात करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, नंतर पुढे जा. त्यानंतर मित्रांनो पिकाच्या छाया चित्र निवडा, त्या इथं तुम्ही तुमचा पिकाचा फोटो काढायचा आहे. ठीक आहे, या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा पिकाचा फोटो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित फोनमधून एक फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर अपलोड करायचा आहे. नंतर निवडलेला सर्व गटा क्रमांक अंतर 41.68, परत तुम्ही एक तोच फोटो निवडून घ्यायचा आहे. दुसरं पीक असेल तर दुसरं घ्यायचं आहे, बहुपीक असेल तर इथे परत मी तोच फोटो हाई करतो, एकच पीक आहे आपलं. त्यानंतर पुढे या ऑप्शनवरती ग्रीन ऑप्शनवर क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशी माहिती येईल, तुम्ही तुमची माहिती संपूर्ण तुमची मोबाईलमधून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे पिकांची माहिती हो अचूक असल्याने मी घोषित करत आहे, या टिक ऑप्शनवर क्लिक करून पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुमचं भरून झालं आहे. इथे पिकांची माहिती बघू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे तुमचा फॉर्म भरून गेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही होम पेजवरती जायचं आहे. त्यानंतर तो गावाचे खातेदारांची पीक पाणी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तिथं तुम्ही शोधून घ्यायचं आहे तुमचा पीक विमा आहे, सॉरी इथं तुम्ही शोधून घ्यायचं आहे की तुमची ई पीक पाणी झाली आहे का नाही. मित्रांनो बघू शकतात अशी ग्रीन टिक आलेली आहे, ती आपला झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोनमधून ई पीक पाणी करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, काही शंका असतील तर कमेंट करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.